सगळ्यात पहिल्यांदा मी अंकुशला सांगितलं की अंकुश आहे उत्तम दिग्दर्शक आहे दोन हजार सात ला जेव्हा चित्रपट केलं तेव्हाच मला कळलं होतं त्यामुळे हा चित्रपट बघायची गरजच नाहीये आणि दुसरी गोष्ट म्हणजे हा चित्रपट जेव्हा मला फोन आला आणि अंकुशचाही आला की असं असं आहे तेव्हा मी असंभव या चित्रपटावर काम करत होतो आणि त्याचं शूटिंग अगदीच तोंडावर होतं त्यामुळे एका मी दोन चित्रपट करणं शक्य नव्हतं आणि नाही मला या चित्रपटाला नकार द्यावा लागला आणि त्याचा आजही मला खंत आहे मला खूप वाईट वाटतं इनफॅक्ट मला शूटिंगलाही जाता आलं नाही अशोक मामा भरत मकरंद सिद्ध्या संजय सगळ्यांनी आवर्जून फोन करून सांगितलं आम्ही तुझी वाट बघतोय पण मी त्या असंभवच्या गडबडीत आहेत मालिकेचं शूटिंग ह्यात मला जाता आलं नाही अंकुशता मला दोन ते तीन वेळा फोन आला की शेवटच्या दिवशी तरी ये तेही जमलं नाही याची खूप खंत आहे अमेयाने मला दोन तीनदा फोन केला आठवणी खूप आहेत खरं तर मला सगळ्यात आत्ता या क्षणी दोन आठवणी सांगाव्याशा वाटतात एक म्हणजे ज्या दिवशी या चित्रपटाचे जे निर्माते आहेत प्रशांत गेहसास प्रशांत आलाय काय right. <coughs> पुण्याचे तर जेव्हा मी त्याला हा विषय ऐकवला त्यावेळी ऍक्च्युली तो वेगळा एक चित्रपट प्लॅन करत होता आणि मी संजय मोनेनी जेव्हा ही आयडिया सांगितली की आपण का नाम गाडीचा रिमेक करूया आणि मी प्रशांत घेसास बरोबर एक सिनेमा केला होता त्याआधी ऍज अ हिरो म्हटलं असं डोक्यात आहे चित्रपट दिग्दर्शन करायचं आहे आणि का नाम गाडीचा रिमेक करायचा आणि त्या क्षणी त्या माणसाने मला रुपयाचा चेक एका सेकंदात दिला आणि सांगितलं आपण हे करूया सो इथून या प्रवासाची सुरुवात झाली तर त्या निर्मात्याचं नाव घेणं आता या व्यासपीठावर मला फार जास्त महत्वाचं वाटतं आठवणी शिकार आहेत जवळजवळ नऊ महिने मी अंकुश आणि संजय मोने अक्षरशः एका माझ्या माझ्या सासू सासऱ्या अमेरिकेला गेलेले त्यामुळे त्यांचं घर रिकाम होतं तर आम्ही सकाळी नऊ वाजता आपापल्या घरनं आपापल्या आप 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 टिफिन घेऊन यायचो आणि रात्री अकरा वाजेपर्यंत लिखाणाचं काम करायचो मग त्यात संजय मोनेला पटवायचं हे नाही आहे बरं मग तो चिडणार तो म्हणणार मी आता जरा खाली जाऊन पान खाऊन येतो मग ते फेडून फेकून देणार अशी एक नऊ महिन्याची प्रोसेस झाली आत्ता अलीकडे पटकन आपल्याला आगे। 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 अखा अखा स्टोरी बोर्डिंग करायचं असेल तर यायला आपण चॅटी पिढीला जाऊन पण करू शकतो अनेक माध्यम आलेली आहेत पण जेव्हा संजय कापरे नावाचा आपला जो मित्र आहे त्यांनी अख्खाच्या अख्खा स्टोरी बोर्ड स्वतःच्या हाताने स्केच काढून केला होता सो so, ही दोन हजार सात ला आम्ही मेहनत घेत होतो त्याचं कारण हे होतं की प्रत्येक फ्रेम आपल्याला जी दिसते ती अशोक मामान भरतला मकियाला हे सगळे स्टार आहेत आणि आम्हाला त्यावेळी कामं कुठली यायची तर भरत जाधव हिरो आहेत मकरंद अनसपुरे हिरो आहेत किंवा अशोक मामा हिरो आहेत आणि एक यंग हिरो लागतो गाणी गायला म्हणून आम्हाला बोलवायचे मला मा, अंकुश <laughs> आमचं असं भरतराव बोलणं व्हायचं की अरे आपल्याला ते याच्यासाठीच बोलवतात फक्त आपल्याला <laughs> जे काम करता येतं ते येतच नाही फक्त झाडा मागे धावायचं आणि त्याच्यानंतर मग कॉमेडी तर त्यावेळी आम्हाला असं झालं की नाही बाबा आपण असा एक आणि त्याच चित्रपट बघत नाहीये कोणी सो असा एक चित्रपट आपण करूया जो चित्रपट बनवल्यानंतर प्रेक्षकांना तो चित्रपट गृहात जाऊन पाहावा असं वाटेल आणि दुसरी आठवण अशी आहे की ज्या दिवशी जैन ब्रदर्स मध्ये एडिट होतं मी आता नितीनजीना सॉरी म्हणतो अजयजी आणि अजय सर आणि नितीन सरांचा कारण काय झालं रंगा गोडबोले आणि संजय मोनेनी चित्रपट पाहिला एडिटला आणि वेळी झी गौरवचं काम चालू होतं ते झीच्या ऑफिसला गेले आणि त्याने प्रचंड कौतुक केलं तर मला नितीन सरांचा फोन आलेला की आम्हाला चित्रपट पाहायचा आहे तर तेव्हा झी या बिझनेस मध्ये नसल्यामुळे मी म्हटलं बघायचं असेल तर बघा पण एडिट लावून बघावं लागेल आम्ही बाहेर काढणार तो आज मला माझ्या उत्तराचे गांभीर्य कळते सर सॉरी मला त्यावेळी मॅच्युरिटी नव्हती खरंच <laughs> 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 मॅच्युरिटी नव्हती नाही तर मी सर आलो ना, ना आलो घेऊन आलो पिक्चर असं तुमच्याकडे आलो असतो पण मी इतक्या ब्लंटली त्यांना सांगितलं बघायचं असेल तर जैन ब्रदरला एडिट चाललं तिकडे होऊन बघा तर ते म्हटलं चालेल ना हरकत नाही आज येऊ का बघायला आम्ही म्हटलं हा या ना मग आता एक छोटीशी छोटीशी गंमत सांगतो आणि त्याही बद्दल तुम्हाला सॉरी म्हणतो की आम्ही दोघांनी असं म्हटलं की आता ते नितीन वैद्य आणि अजय बालवणकर येतात सिनेमा बघायला त्याच्या सिनेमावर तर आपल्याला कॉन्फिडन्स आहे पण हे कॉर्पोरेटवाले लोकांना हसत नाहीत फार जर आपण काम करूया आपली काही अशी बोलूया जी पहिल्यांदा बघतायत पण ती हसतील मग पहिलं हो नाव हेनी घेतलं स्वप्नील जोशीला बोलूया तो खूप असतो मग म्हंटल अरे संजय जाधव पण खूप असतो <laughs> त्यालाही बोलूया सॉरी आहे तुम्हाला तेव्हा सांगितलं <laughs> <laughs> आता सांग सांगायला चित्रपट झाला होता होणार सो संजय जाधव आणि स्वप्नील जोशी दोन माणसं आली मग आता निशिकांत कामतला निशि थँक थँक्यू तू जिकड ना जिकडे कुठे आहेस हे बघत असेल सो निशिकांत कामत पण आम्हाला म्हणाला की अच्छा ठीक आहे तुम्हाला जर फायदा होणार असेल तर मी येतो सो निशी आला स्वप्नील आला आणि संजय आला आणि अजून काही आमचे मित्रमंडळी आली अमित फाळके तर चित्रपटाचाच एक भाग होता आणि त्याच काळात झाला होता मंडळी आली आणि निखिल साने पण होता त्यावेळी आणि बघितलं आणि स्वप्नील एवढ्या जोराने असायला लागला की अंकुश मल याला थांबव स्वप्नील असत होत आणि आम्हाला असं वाटत होत की त्यांना बरं वाटत जास्त <laughs> तर मी स्वप्नीला इंटरव्हल ला म्हंटल स्वप्नीला मी इंटरव्हल भाई तू बहुत असं रे थोडं काम अस तू लेकिन मेरे हसे आर आहे तू मी काय करू मी म्हंटल अशा काही गमती जमते